आज आपल्यासोबत मीडियामध्ये सध्याच्या राजकारणावर, महाराष्ट्रातल्या बिघडत चाललेल्या परिस्थितीवर भाष्य करण्यासाठी सामना पेपरचे कंधार तालुका प्रतिनिधी गणेश कुंटेवार तथा या कंधार नगरपालिकेमध्ये ज्यांनी चार टर्म, दोन वेळा स्वतः, दोन वेळा पत्नी टर्म शिवसेनेचे एक आक्रमक नगरसेवक म्हणून ज्यांनी सुरुवात केली, कामाची छाप पाडली, वंदे मातरम या ह्याच्या वंदे मातरम सभागृहामध्ये झालं पाहिजे, वंदे मातरमचा जयघोष सभागृहामध्ये नगरपालिकेचा झाला पाहिजे म्हणून अख्खं सभागृह डोक्यावर घेणारे नगरसेवक गणेश कुंटेवार आपल्या सोबत आहेत. ते नांदेड जिल्ह्या जिल्ह्याचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ते उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करतात. आपण त्यांच्यासोबत बोलूया, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रामधल्या राजकारणाची सत्यस्थिती काय आहे, जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत गणेश कुंटेवार आहेत. कुंटेवार साहेब, जय महाराष्ट्र, नमस्कार, आपलं मीडियामध्ये स्वागत आहे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नमस्कार.
भाऊ, आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांची नव्याण्णवी जयंती आहे, तर त्यांना आपण आज वेगळ्या पद्धतीनं सामाजिक अंगानं बघत असताना कशा पद्धतीनं अभिवादन करा?
प्रथमतः मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांना त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. बाळासाहेब एक लोकनेते होते, हिंदू हृदय सम्राट होते. ते जर एखादे वाक्य बोलले तर त्याला कधीच ते परत घेत नव्हते. मग कोणता अयोध्येचा प्रश्न असो किंवा कोणी असो, कधीही त्यांनी माफी केली नाही, कोण्या बी म्हणजे बोललेल्या विधानावर मा माघार घेतली नाही. बाळासाहेब हे ब बहुजनाला घेऊन चालणारे नेते होते. मग त्याच्यामध्ये शेख साबीर असतील किंवा चंद्रकांत खैरे असतील, असे खूप जण आहेत की ज्यांना ज्याची पॉईंटमध्ये जात आहे, पण त्यांना खालच्या शिवसैनिकाला त्यांनी मोठा ने मंत्री प पदापर्यंत पोहोचवले. मग त्याच्यामध्ये ऑटो चालवणारे असतील किंवा पानटपरी चालवणारे असतील, यांना बी त्यांनी मंत्रीपद दिलेलं आहे. अशा या शिवसेनेच्या याच्यामध्ये काम करत असताना एक बहुजनाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत ब्याण्णवच्या काळामध्ये जेव्हा सभा झाली बाळासाहेबाची कृषी उत्पन्न बाजार समितीला रोहिदास चव्हाण यांच्या प्रचारार्थ, त्या सभेपासून मी त्यांचा वेढा झालो. आज गायतो मी शिवसेनेमध्ये कायम त्या पहिल्या दिवशी जसा होतो तोच आज बी त्याच कायमस्वरूपी मी आहे.
भाऊ, तुमचं काम तुम्ही करत असले, तुमच्या कामाची हातोटी लोहा आणि कंधार येथील मतदार नवीन नाही, परंतु एक तुमच्याकडं राजकीय अंगानं बघत असताना तालुक्यातही चर्चा होती की उभी शिवसेना महाराष्ट्रातून फुटलेली आहे, एक साठ टक्के ते सत्तर टक्के भाग हा आजचे उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेली आणि उद्धव ठाकरेला कुठलाच कसलाच पत्ता नाही.
बरं,
उद्धव ठाकरे वर्षावर होते, कोरोनाचा काळ होता आणि पुन्हा एक चर्चा सुरू झाली की बाबा कट्टर शिवसैनिक, एक जुना जाणता शिवसैनिक हा पण उद्धव ठाकरे साहेबांची साथ सोडतोय की काय, हा मतदारसंघ वाऱ्यावर जातोय काय, अशी तुमच्याबद्दल चर्चा झाली.
बरोबर.
पण आपण न डगमगता पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचं काम करण्याचं ठरवलं. हे असं कनेक्शन काय, ठाकरे नावासोबत काय वलय आहे आणि का तिथं तुम्ही आज कनेक्टेड आहात?
कनेक्शन असं काही नाही, पण जे विचार आपल्या डोक्यामध्ये भिनलेत हिंदुत्वाचे, त्या काळामध्ये जे हिंदुत्वाचे विचार भिनले गेले तेच विचार आजही कायम आहेत. अजून समाजसेवा, आपल्याला प्रथमतः मला समाजसेवेचा नाद आहे. या शिवसेनेमध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आजही आहे. भलेही कोणते बी असले तर सामाजिक कार्य, कोणते बी कार्यक्रम बसताना ब बघत असताना तुम्हाला दिसून येईल की शिवसेना ही त्याच्यामध्ये अग्रेसर असते. त्या का याच्यामध्येच मी त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये आलो आणि शिवसेनेचे जे विचार आहेत ते माझ्या अजून बी डोक्यामध्ये भिनलेलेच आहेत.
शिवसेनेचे तुम्ही लोहा मतदारसंघाचे संघटक म्हणून काम केलं, तालुका कार्यकारिणीत काम केलं, अनेक पदावर, विविध पदावर विविध पद्धतीनं अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत गेलात, पक्ष मजबूत करत गेलात. परंतु जनरली एक चार पाच टर्मचा जर काळ बघितला तर रोहिदास चव्हाणापासनं ते आज एकनाथ पवारापर्यंतचे अनेक नेते पक्षात आले, अनेकांना तुम्ही आमदार करण्यासाठी स्वतः स्टार प्रचारक म्हणून भाग घेतलात. तर या लोकांसोबतचा नेतृत्व स्वीकारत असताना किंवा त्यांना एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निवडून आणताना जे काही अनुभव आले ते काही असे विशेष काय आहेत आणि नवीन कार्यकर्त्याला त्याच्यातून काय एक तुम्ही प्रेरणा देणार आहेत आणि ते हे लोक कसे वाटले तुमच्याकडे पक्षामध्ये?
हे विशेष असे कार्यक्रम आहेत ते सगळे सुगीसाठी आलेले होते बघा.
बर
आजपर्यंत जे आले सगळे सुगीसाठी. एक रोहिदास चव्हाणचा दहा वर्षाचा काळ सोडला, त्यानंतर जे आले ते पद घ्यायचं आणि दुसरीकडे जाण्याचे होय.
बर
आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर बी पा पाच वर्षे आमदार झाले, पण काही काळानंतर एखादे वर्ष दीड वर्ष झाले की त्यांचं मन शिवसेनेमध्ये रमलं नाही, ते दुसरीकडे बघू लागले. त्या वेळेस बी मी त्यांच्याबरोबर निष्ठेनंच काम केलं. मुक्तेश्वर धोंडगे आले, त्यांच्यासोबत बी निष्ठेने काम केलं. भले मी त्यावेळेस चिखलीकरासोबत नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो, माझी पत्नी निवडून आली होती, पण मी त्यांना जय महाराष्ट्र केला, सर आता मी तुमच्याबरोबर राहू शकत नाही, कारण मुक्तेश्वर धोंडगे आमचे शिवसेनेमध्ये आलेत, मी त्यांच्यासोबत राहणार असं म्हणून त्यांना ठणकावून सांगून निघालो मी. त्याच्यानंतर मुक्तेश्वर धोंडगेला जे अपयश भेटलं, त्याच्यानंतर एकनाथ पवार आले. एकनाथ पवार सोबत बी तेवढ्याच निष्ठेनं काम केलं.
आता ते त्यांचे कसे आहे, आता ते काही बी विचार मांडतील असं तसं म्हणून मग आलेच कसं काय असा प्रश्न निर्माण होते. त्याच्यामुळे त्यांचं काही नाही, ते असंही पक्ष ते काय म्हणतात माळेगावच्या जत्रेसारखे आले जत्रेसारखे निघून गेले असंच म्हणावं लागेल मला.
तुम्ही म्हणता सुगीसाठी आले, कधी म्हणता जत्रेसाठी आले, जत्रे जत्रा करू म्हणून आले, परंतु जत्रा करू जाताना देवाला फूल वाहतो, माथा टेकवतो, नतमस्तक होतो, तिथला काही आशीर्वाद घेऊन जातो, गोड प्रसाद घेऊन जातो. पण यांनी गोड प्रसाद नेला का नाही नेला हे आजही जनतेला कळणार आहे. पण जाता जाता एक त्यांनी वाक्य बोलून गेलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेला त्यांनी दलालांची फौज म्हणली. तर याच्याबद्दल एकनाथ पवारला तुम्ही काय एक कडवट शिवसैनिक म्हणून काय सांगणार आहेत आज?
म्हण हो का, दलालाची शिवसेना म्हणणारे किती पाक आहेत याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. आजचे विद्यमान आमदार चिखलीकर बी पक्ष सोडून गेले, पण त्यांनी भ्र काढला नाही शिवसेनेबद्दल. ते आजही म्हणतात उद्धव ठाकरे चांगले आहेत, टीम चांगली आहे, भले त्यांचं मन रमलं नसेल. नंबर दोन, मुक्तेश्वर भाऊनं कालच एक विधान केलं, उद्धवजी सारखा नेता नाही, माझ्या कुटुंबाच्या त्रासामुळं मी तिकडे गेलेलो आहे, असं त्यांनी विधान करून गेलेत. अजून आजही ते शिवसेनेबद्दल आदरयुक्त बोलतात. हे पस्तीस वर्षे भाजपमध्ये गेले, येताना काय म्हणले त्यांनी, यांचंच विधान घ्या की मराठ बीजे मराठ्याला आरक्षण भेटत नसल्यामुळे मी बीजेपी सोडत आहे आणि शिवसेना दाखल करत आहे. आता त्याच बीजेपी मध्ये जाणार आहेत, म्हणजे आरक्षण भेटलं काय हो? बस शिवसेनेमध्ये आले, शिवसेनेमध्ये आले तर त्यांना काय कमी केलं? आले आमच्या उभ्या उभं आयुष्य सरले पस्तीस वर्ष चाळीस वर्ष, तर आम्हाला हे भेटलं नाही, काय म्हणतात कोणतं मत मोठं पद भेटलं नाही, त्यांना राज्य संघटक केलं. अजून कोणतं मत मत पाहिजे? आल्याबरोबर ते कारभारी बनले. जिल्हा महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख बदलले, खंदारचे तालुका प्रमुख, एवढूचा छोटा तालुका त्याचे दोन तालुका प्रमुख बनवले. माझ्यासारखा जे सगळ्यात ज्येष्ठ जे इतर पक्षाचे म्हणतात मला मान सन्मान देतात, आल्याबरोबर माझं पद काढून घेतले, अजून एका नवख्या माणसाला जे दुसऱ्या पक्षातून आले त्याला पद दिले,
तेही विधानसभेत त्याच्यासोबत राहिले नाही.
ते बी विधानसभेला राहिलं. हे शोकांतिका आहे, दुर्दैव म्हणावं लागते. अजून ज्या दिवशी ही घटना घडली, ज्या दिवशी त्याला पद दिलं त्या दिवशी मी त्यांना बोललो, साहेब तुम्ही असताल पण चूक व्हायले, हे माणूस आपल्या बरोबर टिकू शकणार. आज बी तिथं बसणारा तुम्हाला बोलून दाखवतील गणेश कुंटेवारनं म्हणलं, त्याला मोठं पद दिलं, त्याला जाऊ द्या देऊ द्या, दुसरे आणले त्यांना बी पद दिले. बरं, याच्यामध्ये तुम्ही अभ्यास करा, मी म्हणणार नाही, आरोप करणार नाही, एका कोणातरी याच्यामध्ये दिलेले आहे. मी त्यांना बोलून दाखवलं, त्यांच्या मोबाईलवर मेसेज टाकला होता, एवढ्या लोकाला हे भेटलं, एवढ्या लोकाला हे भेटलं. काही गोष्टी मला बोलता येणार, मी बोलणार नाही ती.
मग हे कसं झालं? तुमच्या मनानं तुम्ही तालुका प्रमुख बदलले, माझं पद बदललं, मीडियाचा प्रमुख आणला, दुसऱ्या जुन्या मीडिया प्रमुखाला ते आमच्या मंगल सांगवीचा मुलगा होता त्याला काढून टाकलं, दुसऱ्याला घेतलं, ते बी टिकलं नाही, दुसऱ्या दिवशी पक्षामध्ये बदलून गेलं. एवढे तुम्ही कारभारी झाल्या. अजून तुम्ही पक्षामध्ये असताना निवडणूक होताना तुम्हाला दलाल दिसले नाही.
पण त्या काळामध्ये शिवसेनेला सुषमा अंधारेनं अनेकांना अंगावर घेतलं.
अहो अंगावर घेतलं त्या बाईला तुम्ही हे म्हणता दलाल. अहो तुम्ही काय केल्या? तुम्ही किती एकनिष्ठ पक्षातल्या एकनिष्ठाला जवळ घेऊन बसल्या तुम्ही, त्याचे सुख दुःख जाणवले. आपण लोकाला म्हणता हो दाजीबाजीचं राजकारण, यांनी बी दाजीबाजीचंच राजकारण केले.
या माध्यमातून एकनाथदादा पवारांनी जे मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार होते, तुम्ही त्यांचे स्टार प्रचारक होता, अशा माणसाचा तुम्ही प्रचार केला की ज्या नेत्यांनी आज शिवसेनेवर हे खापर फोडून किंवा अपशब्द बोलून ते बाजूला जातात, अशाबद्दल तुमच्या मनाला काय वेदना होतात बरं भाऊ आज?
होतो केला, वेदना तर होणारच. मला सांगा, त्यांना राज्य संघटक करताना किती दलालींनी त्याच्याजवळ पैसे घेतले? आमदारकीची उमेदवारी देताना किती दलाली? अहो त्रास तर प्रत्येकाला होते. मला नगरसेवकाचं उमेदवारी मागायचं तर मला दोन चार जणांजवळ जावंच लागते वरिष्ठाकडे. माझे बी कोणी विरोधक राहतात ते खटपटी करणारच की, तेवढं होणारच की. म्हणजे पक्षच दलाल झाला काय? पक्षच दलाल झाला. आणि या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. आणि त्यांना एक विनंती आहे, तुम्ही पाच वर्ष आमच्या बरोबर नांदल्या की नाही, एक वर्ष नांदल्या की नाही, तुम्हाला शिवसेनेनं खूप मोठं केलंय. भले तुम्ही म्हणत असाल माझ्या जीवावर, दरवेळेस आमची निवडणूक होती, दर विधानसभा होती, आमच्या विधा शिवसेनेच्या उमेदवाराला जवळपास पंचवीस ते तीस कॉन्स्टंट मतदान राहते. बरं ते जाऊ द्या, तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये काय तुमच्या चुका झाल्या, तुम्हाला दर्शन येण्या गेल्या, तुमच्या चुका तुम्हाला मान्य आहे. मुक्तेश्वर भाऊन बोलून दाखवल्या, आमचे सहकारी आमच्या पक्षाचे शहाजी नळगेने त्यांना चुका काय झाल्या ते तीन रात्र आम्ही परेशान होत्या त्या याच्यामध्ये काय अडचणी होत्या ते आता ते काही बोलता येणार. अजून तुम्ही म्हणजे हे दलालाचा तुम्ही सोडून जा, लखलाभ तुमचं अजून कुठं बी मोठे व्हा, पण शब्द ठेवून जाऊ नका. कारण तुम्हाला जर योगायोगानं आमच्या बी मतदारसंघात यायचं तर आम्ही बी तेव्हा बघूच मग काय करायचे ते. असं नाही हत्तीला बी एक मुंगी जिरो जिरवती, हे ध्यानात ठेवा त्यांनी.
एकाहत्तर एकाहत्तर हजार मतं या मतदारसंघामध्ये गेलेली, तरी ते असं बोलतात.
पडले साहेब, पडले, बिलकुल पडले.
हे तुम्ही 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 एक मिनिट भाऊ, एकाहत्तर हजार मतं या मतदारसंघातील लोकांनी मशाल या चिन्हाला माहित सॉरी महाआघाडीतून दिले, घटक पक्ष तुमच्या सोबत होते, बरोबर आहे, बरोबर आहे.
वाईट वाटते, वाईट वाटते. दिले सया घटक पक्षानं खूप इमानदारीनं काम केलं,
पण पण हे घटक पक्ष सोडून महाआघाडी सोडून आता ते जिथं जातील किंवा राजकीय तिथं ठीक आहे, पण त्यांनी जे असं केलं, एकाहत्तर हजार मतं घेतल्यावरही थोड्या थोड्या मताने पराभव झालाय.
जिथे जातील लखलाभ. मग मुक्तेश्वर भाऊन बी म्हणायला पाहिजे होतं ना, पण त्यांनी आत्मपरीक्षण दिलं, त्यांनी चुका केल्या, जे चुका झाल्या ते सांगितल्या जनतेला, माझ्या हे चुका झाल्या म्हणून मी पराजित झालो. यांनी ते मान्यच करायला नाही, आमच्यावर नावं ठेवायला. अजून या वेळेस इमानी इतबारे घटक पक्षाने बी साथ दिली, भले शिवसैनिकापेक्षा दुसरे पक्ष अग्रेसर होते. प्रत्येक याला तर विरोधक राहतात, चालू राहतात, पण त्यांच्यासाठी सगळ्या तमाम शिवसैनिकाला तुम्ही हे करता म्हणजे दलबदलू म्हणता, म्हणजे काय गोष्ट आहे? म्हणजे आम्ही जे हे केलं जे गेलं पाण्यात गेलं.
इतक्या निवडणुकांचा अनुभव आहे, आंदोलनाचे अनुभव आहेत, खूप मोठी शिदोरी तुमच्याकडे आहे. कंधार लोह्याला एक मन्याड खोऱ्यातल्या सगळ्या लोकांना वारसा वेगळा आहे. गणेश कुंटेवार म्हणलं की एक रसायन रसायन दिसतंय लोकांना, एक कुठलं तरी एक परिवर्तनाचं कुठंतरी नाहिरेवाल्याची बाजू मांडणारा नेता म्हणून बघल्या जाते. पण भाऊ, शिवसेनेमध्ये नव्वद पासून काम करत असताना कधीच विधानसभेबद्दल तुमच्या नावाची चर्चा झाली नाही का? होत असताना तुम्ही टाळली का? तुम्ही जाणून बुजून ते दूर केली का?
काही
इच्छाच नव्हती आमदार होण्याची? आता दोन हजार एकोणतीस काय टार्गेट असेल?
कसं राहते राजकारणामध्ये, फक्त आपण हे राहून म्हणजे काय निष्ठावंत किंवा एकनिष्ठ राहून फायदा नसते. राजकारणामध्ये सध्याचा पिरियड एम फॅक्टरचा आहे.
ओके.
एम फॅक्टरमध्ये कास्ट फॅक्टर आला, मॅन पॉवर आला, मनी फॅक्टर आला, हे सगळे जर हिसाब बघितले म्हणजे आता मी उघड बोलायलो वाट वाट, त्याच्यानंतर मनी फॅक्टर आणि त्याच्यानंतर मॅन पॉवर, या तिघाचा जेव्हा मिलाप होते तेव्हा ते माणूस पुढे सरकते. आपल्याजवळ ते फॅक्टरच आहे. आज जरा थोडी जरा आमच्या बी पक्षाची थोडी हे झाली म्हणजे बाकी बी याला जास्त बघायले, त्याच्यामुळे त्रास व्हायला.
नाही भाऊ, फॅक्टरचा विषय तुम्ही मांडताय, तुमचं तुमच्या पद्धतीने ते गणित बरं आहे, पण एक पत्रकार म्हणून आम्ही त्या अँगलला बघताना आम्हाला असं वाटतं की बाबा शिवसेनेकडे फॅक्टर नव्हतेच. शिवसेना कधी फॅक्टर बघायला लागली? केव्हापासून शिवसेना फॅक्टर बघायला लागली?
हे झालं ना अलीकडे.
बाळासाहेब ठाकरे गेल्याच्या नंतर मग उद्धव साहेबांच्या सेनेमध्ये आता फॅक्टर बघतायत का?
हो बरोबर आहे.
मग आम्हाला वाटत नाही की, कारण साबीर साबीर शेख असेल, खैरे असेल
नाही ब बघणार पण कसं नाही नाही स्थानिक रा नाही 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 हे मान्य आहे, मान्य. मी तुम्हाला काय म्हणालो, स्थानिक राजकारणामध्ये या फॅक्टरला महत्व दिले जाते. आज तुम्हाला बी माहित आहे विधानसभेचे आपण बसले तेवढे विधानसभेचे आहोत, काय फॅक्टर चलते? पंधरा तेरा घंट्यामध्ये कंधारचा आमदार बनते. हे बी गेल्या वर्षी मुक्तेश्वरला दोन, मुक्तेश्वर पाच वर्षे कोणाच्या मोतीला गेला नाही, कोणाच्या लग्नाला सोडला नाही, कोणाला गेला त्याला सोडून तेरा घंट्यामध्ये आमदार बनते साहेब.
दोन हजार एकोणीस
अजून काय पाहिजे? हे कोणतं फॅक्टर आहे?
ना. एक शेवटचा प्रश्न आहे भाऊ, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आज एकनाथ पवाराच्या स्टेटमेंटच्या भोवती फिरते.
हो, मान्य आहे.
नांदेड जिल्ह्याच्या शिवसेनेनं तीव्र निषेध व्यक्त करून जिल्ह्यात फिरू देणार नाही असा मीडियाच्या माध्यमातून इशारा दिला, ही आम्हाला ऐकायला मिळते जनतेमधनं.
हम्म. हो
मग तुम्ही एक जिल्ह्याचा भाग आहात आणि कंधार लोह्याची तर जबाबदारी तुमच्यावरच आहे. आता तुमच्यासोबत माजी आमदार रोहिदास चव्हाण आहेत, शिवसेनेची बाकी टीम आहे, तालुका प्रमुख पूर्ण टीम आहे, फक्त नेते तुमचे उमेदवार तेवढे आज घडीला तरी गेलेत पक्ष सोडून.
आहेत, तालुका प्रमुख आहेत परमेश्वर जाधव आहेत. हो,
तर आता बाकी तुमची काही बैठक झाली का आणि पवार साहेबाच्या बद्दल, एकनाथ पवाराबद्दल तुमची काही रणनीती ठरली का नांदेडसारखी?
आता त्यांचं हेच झालं नाही, प्रवेशच झाला नाही ना. जाहीर केलं करावं तर लागलच आम्हाला, आमची तर अस्तित्व दाखवावंच लागेल. त्यांनी आम्हाला आता डिवचूनच चालले ते, तर करावंच लागेल ना, काहीतरी करतील ना. पक्षानं जर जिल्हा प्रमुखांना आधी हे दिलंयच की तसं
नव्वदचा शिवसेनेत जागा होईल आपल्यातला?
शंभर टक्के होईल. का होणार नाही? का होणार नाही? तुम्हाला निवडणुकीमध्ये भाषणं करायला गणेश कुंटेवार पाहिजे, स्थानिक स्तराला कोणते हे करायचे असले तर गणेश कुंटेवार पाहिजे, सामान्य कार्यकर्त्यामध्ये मिसळून जुन्या शिवसैनिकाला एकत्र आणायला, नव्याला एकत्र आणायला गणेश कुंटेवार पाहिजे. हे जर समीकरण माझ्याजवळ असेल तर मी काहीतरी करू शकेल की नाही? भले मी हत्तीला मुंगी एक त्रास देऊ तर शकते, हे तर मान्य करताल की नाही? भले मी त्याला झुंज देऊ शकणार नाही. अजून येईना तो एकनाथ पवार आता गेले पुण्याला, चिखलीकरनं म्हणले हे पुण्याचं पार्सल पा पाठवा म्हणले की नाही, ते पुण्याला जातात, येणार तिकडे. हे लिहून घ्या तुम्ही.
शेवटचा प्रश्न आहे आता,
हा,
शिवसेना संघटन वाढीसाठी मतदारसंघाबद्दल काय आपल्याकडं बी प्लॅन आहे आणि कुठल्या प्लॅननं शिवसेना वाढून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा झेंडा गाडण्याचा तुम्ही प्रयत्न करा?
एक तुम्हाला सांगतो, शिवसैनिक हा आमचा कधीच मरत नसतो. अजून शिवसेनेला हे संघर्ष हा त्याच्या तेरवीलाच पुंजलेला आहे. आम्ही संघर्षामधून निर्माण झालेले आहे. आमचे जे शिवसैनिक आहेत अजून कुठंच नाही, स्तब्ध राहतील, बघत राहतील, कोणत्या ह्याच्यामध्ये प्रवाहामध्ये जाणार नाही, पण शिवसेनेला गद्दार होणार नाही किंवा ठाकरे परिवाराशी गद्दार होणार नाही. आता मध्यंतरीचा काळ हे जरा हे झाले, तिथं बी अजून वांदे लागलेतच की होतील ते बी वांदे अजून होईल. शिवसेना अजून पूर्ववत होती, काळ आहे जरा संघर्षाचा काळ आहे, अजून आम्हाला कोणतंच सोपं भेटलं नाही, त्याच्यामुळे.
भाऊ, आता आपण म्हणलात की एम फॅक्टर चालू आहे. आता एम फॅक्टर मधले दोन दिग्गज नेते जे की एकनाथ दादा पवार असतील, मुक्तेश्वर भाऊ धोंडगे असतील, या दोघांनी पण शिवसेनेला डिचू देत वेगवेगळ्या पक्षामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे.
हो.
मग आता याच्या नंतर म्हणजे जे आता हे आहे जुने तुमचे कार्यकारिणी आहे, त्या कार्यकारिणीच्या माध्यमातून आपण काय कार्यकर्ते आणखी वाढवण्यासाठी काय उपाय?
हो, बिलकुल. हे बघा, उपजिल्हा प्रमुख संजय पाटील हे काय ना आमचे आमचे ढेपे, नंतर आमचा आबू नाईक उपजिल्हा प्रमुख, नंतर आमचे तालुका प्रमुख परमेश्वरजी जाधव, अशी जी टीम आहे आमची, अजून बी आम्ही क्रियाशील आहोत. फक्त आम्ही वेट अँड वॉचची भूमिका बघायलो. आता कालच हे झाले, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढ्या जल्दी आमच्याबरोबर असं संभाषण करतील म्हणून आम्ही वाट बघत होतो. आता त्यांनी गेले तर आमचं आम्हाला तर बघावंच लागेल की अजून बघणार, आणि ती आक्रमकता अजून पुन्हा येणार रस्त्यावर.